नमस्कार, loksatta live आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाकिस्तान आणि भारत या दोन्ही राष्ट्रांमध्ये सध्या तणावाचे वातावरण पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच भारताने केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानमधून Pakistani सरकारचा आणि पाकिस्तानच्या समर्थकांचा रोष भारताने ओढवला आहे असेच दिसत आहे. या दरम्यानच अभिनेता Salman खानने Pakistani कलाकारांबद्दल त्याचे वक्तव्य केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने Pakistani कलाकारांना भारत सोडून जाण्याचा इशारा दिला होता. त्याबाबत बोलताना Salman खान म्हणाला की पाकिस्तानचे कलाकार हे कलाकार आहेत तर दहशतवादी नाहीत. भारतीय सरकारनेच त्यांना भारतामध्ये काम करण्याचा अधिकृत परवाना दिला आहे, त्यामुळे हे कलाकार आहेत असे म्हणत त्याने आपले वक्तव्य केले होते. सलमानच्या या वक्तव्यामुळे त्याने अनेक राजकारणी पक्षांच्या सुद्धा रोषाच्या प्रतिक्रिया ओढावून घेताना सध्या पाहायला मिळत आहे. शिवसेना आणि मनसेने सलमानचा तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त केला आहे. Raj Thackeray यांनी मुंबईत घेतलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये सलमानला चांगलेच खडसावलेले दिसते. सलमानला जर Pakistani कलाकारांचा इतकाच पुळका असेल तर त्याने पाकिस्तानात जाऊन त्याच्या चित्रपटांचे चित्रीकरण करावे असे Raj Thackeray या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. दरम्यान Salman खानला या Pakistani कलाकारांचा जास्तच पुळका असेल तर Salman खान सारख्यांचे चित्रपटही भारतामध्ये बंद करण्यात येतील आणि अशा कलाकारांच्या चित्रपटांवरही बहिष्कार टाकण्यात येईल असा इशाराही Raj Thackeray यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिला. दरम्यान Raj Thackeray यांचे हे खडे बोल सलमानला कितपत भोवतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पण Salman प्रकरण आता चांगलेच गाजणार असेच दिसते. याबाबतच्या अधिक अपडेटसाठी भेट द्या loksatta.com.